नमस्कार, R V twenty two न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. नवजिवन महिलांसाठी आरोग्य प्रकल्प, महिलांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर आणि जनजागृती आरोग्य जनजागृती कार्यक्रम. समता शिक्षण संस्था पुणे संचालित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्रामीण व शहरी विकास प्रकल्प धुळे व फर्स्ट क्राय संस्था पुणे यांच्या नवजीवन महिलांसाठी आरोग्य प्रकल्प धुळे हा महत्त्वाचा प्रकल्प आहे. या प्रकल्पाद्वारे नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र मोराणे येथे महिलांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले. सदर शिबिरात मोराणे उपनगर येथील भिल्ल वस्ती आणि कुंडाणे विश्वासनगर येथील प्रकल्पातील अठरा ते चाळीस वयोगटातील एकशे पाच महिलांचे धुळे महानगरपालिका आरोग्य विभाग धुळे व महालॅब धुळे यांच्यातर्फे हिमोग्लोबिन तपासणी, रक- रक्तदाब तपासणी, रक्तगट, वजन, उंची, महिलांच्या मासिक पाळीच्या तक्रारी आणि महिलांच्या इतर समस्या इत्यादी मोफत तपासण्या व समुपदेश करण्यात आले. या प्रसंगी डॉक्टर एम आर शेख, वैद्यकीय आरोग्य अधिकारी, धुळे महानगरपालिका यांनी या शिबिरासाठी महिलांना मोफत सेवा उपलब्ध करून दिल्या. डॉक्टर श्रद्धा मालवे, वैद्यकीय अधिकारी, नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र मोराणे, मनीषा अहिरराव, लॅब टेक्निशियन, नागरिक प्राथमिक आरोग्य केंद्र कृष्णानगर साक्री रोड, आशिष आकाडे, जी एन एम सचिन पाटील व सहकारी यांनी मार्गदर्शन करून तपासणी केली. सुनील सोनार, अमोल गोंधळी, आशा वर्कर मीना पाटील, कविता देवरे, विजया बोरसे, प्रतिभा ठाकरे, रुपाली सोनार आणि क्षेत्रकार्य विद्यार्थी माधुरी साळुंके, गौरव चव्हाण यांचे मोलाचे सहकार्य होते. महिला आरोग्य जनजागृती कार्यक्रमाच्या दुसऱ्या सत्रात डॉक्टर जालिंदर अडसुळे, सचिव, समता शिक्षण संस्था पुणे आणि संचालक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्रामीण व शहरी विकास प्रकल्प धुळे यांनी आरोग्य समजून घेताना आणि आरोग्याच्या अधिकार या विषयावर मार्गदर्शन केले व डॉक्टर अडसुळे यांच्या अध्यक्षतेखाली सेमिनार हॉल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजकार्य महाविद्यालय मोराणे येथे कार्यक्रम संपन्न झाला. या सत्रात डॉक्टर अडसुळे यांनी मानवी अवयवांची चित्राद्वारे माहिती आणि आरोग्य संदर्भात विविध योजनांची माहिती देण्यात आली. शासकीय आरोग्य सेवा आपल्या हक्काच्या आहेत. धुळे परिसरात सात लाखाच्या वर लोकसंख्या असून एकच सिव्हिल हॉस्पिटल आहे. ही ग्रामीण आणि शहरात राहणाऱ्या लोकांसाठी लक्षात घेतले पाहिजे. प्रकल्पाच्या माध्यमातून महिलांना आरोग्याचा दर्जा उंचवण्यासाठी प्रकल्पाकडून असे उपक्रम गरजेचे आहे, असे माननीय डॉक्टर जालिंदर अडसुळे यांनी महिलांना मार्गदर्शन करताना म्हणाले. प्राध्यापक रचना अडसुळे, समन्वयक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्रामीण व शहरी विकास प्रकल्प यांनी सदर कार्यक्रमाचे संयोजन व प्रास्ताविक केले. या प्रसंगी प्राध्यापिका सुनीता पाटील, कार्यक्रम अधिकारी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्रामीण व शहरी विकास प्रकल्प यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले, तर किसन चौरे, नवजीवन प्रकल्प यांनी उपस्थितांचे आभार मानले. सदर कार्यक्रमात गणेश उपाडे, योगिता पवार यांचे मोलाचे सहकार्य होते. आर व्ही ट्वेंटी टू न्यूजसाठी संकेत बागेरच्या, धुळे.
पदार्थ असतात, बऱ्याच वेळा मेडिसिन्स असतात, चिकट असतात किंवा आपण खाण्याचं जे.
प्रमाण आहे ते जास्त होतं कधीतरी. त्यामुळं आपण काय खातोय, किती खातोय आणि किती प्रमाणात खातोय, म्हणजे त्याला आपण म्हणतो ना की गॅप ठेवणं, दोन जेवणाच्या मध्ये गॅप गॅप ठेवणं, अशा पद्धतीचं काही म्हणून आपल्या खाण्याच्या गोष्टीवरती आपली थोडंसं बंधन असणं, त्याचे काहीतरी नियम ठरवण्याची आपण काळजी घ्यायची असते. आता बहुतेक वेळा आपण ज्या वेळेला आपल्या अशा पद्धतीचं खातो, म्हणजे जेवण काय करतो, तर ह्या गोष्टीवरती बऱ्याच गोष्टी अवलंबून राहतात. सगळ्याच गोष्टी आपल्या कंट्रोलमध्ये नसतात, कारण आपण ज्या वातावरणात राहतो, ज्या गावात जे काही उत्पन्न होते, मग काही अगदी जर तर तिथे फक्त फक्त भातच खातात, म्हणजे तांदूळ गरम करतात, गरम पाणी करून ते तेच खातात आणि वर्षानुवर्षे त्यांचा आहार तसाच आहे. म्हणजे ओरिसा आहे किंवा आंध्र प्रदेश आहे, असे काही म्हणजे की तुम्ही फळे खा, तुम्ही मांस खा नाही. म्हणून जिथे आपण ज्या वातावरणात आहे, ज्या गावात आहे किंवा ज्या परिस्थितीमध्ये आहे, जे मिळतंय ते जरा व्यवस्थित खाण्याचा प्रयत्न करणं, जेवण करणं व्यवस्थित गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर ज्या ज्या वेळेला आपणाला एखादा आजार होतो तर त्या त्या वेळेला, कारण सर्वात सगळ्याच गोष्टीचं उपाय आपणाला माहिती आहे असं नाही आहे, म्हणून डॉक्टर आहे. जर सगळ्याच गोष्टी जर आपणाला येत असल्या तर डॉक्टर नावाची नावाचा जो प्रकार आहे तो म्हणजे तयारच झाला नसता. त्यामुळं काही गोष्टी ज्या आपणाला माहिती आहेत.